हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं Smart Sugran या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये रोजचा स्वयंपाक बनवताना ज्या किचन टिप्स खूपच महत्त्वाच्या आहेत ते पाहणार आहोत. साबुदाण्याची खिचडी करताना मिरच्याचे तुकडे न घालता मिरचीचा ठेचा घालावा, यामुळे मिरचीचा तुकडा दाताखाली येत नाही, त्याचप्रमाणे खिचडीला एकसारखा तिखटपणा मिळतो. शिरा करताना गरम पाणी ओतल्यानंतर 1 चमचा तूप टाकून नंतर झाकण ठेवून शिजवून घ्यावा. तुपाचा छान फ्लेवर शिऱ्याला लागतो आणि शिरा जास्त चवदार होतो. पेपर डोशाचे मिश्रण मिक्सरमधून काढताना त्यात एक मध्यम आकाराचा कांदा चिरून टाकावा. अर्धी वाटी दुधामध्ये थोडे बेसन कालवून त्यात मिसळावे. नंतर पीठ आंबवण्यास ठेवावे. त्यामुळे डोसा एकदम पातळ व कुरकुरीत होतो व तव्याला अजिबात चिकटत नाही. चिक्की बनवताना कढईत आधी तूप घालावे, मग गूळ घाला. यामुळे चिक्कीला चकाकी छान येते आणि चिक्की चिकटत नाही. इडली चविष्ट आणि स्पंजी होण्यासाठी डाळ तांदूळ रात्रभर भिजवून सकाळी वाटावे आणि संध्याकाळी इडली बनवाव्यात. यामुळे पीठ छान फुगले जाते किंवा तुम्हाला लगेच इडल्या बनवायच्या असतील तर डाळ तांदूळ वाटताना गरम पाणी वापरावे. यामुळे मिश्रणात दमटपणा येतो आणि पीठ लवकर आंबते. कारले चिरून अर्धा लिंबू आणि मीठ लावून अर्धा तास ठेवावे. त्यानंतर भाजी करावी. यामुळे कारल्याचा कडूपणा निघून जातो. घरामध्ये चिंचेची गोड चटणी करून फ्रीजमध्ये स्टोअर करा, म्हणजे ढोकळा समोसे खाताना पटकन घेता येते. त्यात थोडीशी बडीशेप आणि धने घालावे, यामुळे चटणी अप्रतिम लागते. कुकर लावताना त्यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस किंवा लिंबाचा छोटा तुकडा टाकावा, म्हणजे कुकर काळा पडणार नाही. कांदा पूर्ण परतल्यानंतरच त्यात टोमॅटो टाकावा, कारण जेव्हा कांद्यात टोमॅटो पडतो तेव्हा टोमॅटोच्या पाण्याने कांद्याचे परतणं थांबतं, त्यामुळे कांदा कच्चा राहू शकतो. पिठले एकदम टेस्टी आणि चविष्ट होण्यासाठी मिरची बारीक करून जास्त प्रमाणात घालावी. पिठले एकदम झणझणीत बनते. ओले खोबरे फ्रीजमध्ये तसेच ठेवल्यास लवकर खराब होते, त्यासाठी ओले खोबरे बंद डब्यात ठेवावे किंवा ओले खोबरे पाण्यात बुडेल एवढे पाणी डब्यात टाकून ते खोबरे घालून ठेवावे व 2 दिवसांनी ते पाणी बदलावे. अशाने ओले खोबरे छान फ्रेश राहते. कांदे पोहे करत असताना त्याचा लगदा होतो, तर ते होऊ नये यासाठी पोहे करताना कांद्याचा वापर जास्त करावा. जर आपण 2 वाट्या पोहे घेतले तर 1.5 वाटी कांदा वापरावा, म्हणजे पोहे चिकट होणार नाहीत आणि चवीला पण खूपच छान लागतील.
टोमॅटो पल्प काढण्यासाठी सर्वात आधी कुकरमध्ये पाणी घेऊन त्यात मीठ घालावे आणि मग टोमॅटो शिजवून घ्या आणि त्या टोमॅटोचा वापर सूप, भाजीसाठी, ग्रेव्हीसाठी, ज्यूससाठी. जर अंड्याच्या एखाद्या रेसिपीमध्ये साखरेचा वापर केला किंवा अंडी खाल्ल्यानंतर एखादा गोड पदार्थ खाल्ला तर दोन्हीमधून निघणारे ॲसिड्स मानवी शरीरासाठी विषारी ठरू शकतात. तसेच शरीरात रक्ताच्या गाठी तयार होऊ शकतात. त्यामुळे हे दोन्ही पदार्थ कधी एकत्र खाऊ नये. जर तुम्हाला केस गळतीचा त्रास असेल तर मिक्सरमध्ये कढीपत्ता, जास्वंदीची पाने, फुले, 2 चमचे कोलेजियम तेल वाटून गाळून केसांना लावा. एका तासाने केस धुवून टाका. हप्त्यातून 1 ते 2 वेळा केल्याने केस गळती थांबते आणि केस दाट आणि मऊ होण्यास मदत होते. चेहऱ्याला हळद, गुलाब पाणी मिक्स करून लावल्यास चेहऱ्याचा रंग उजळतो, शिवाय चेहऱ्यावर पिंपल्स देखील येत नाहीत. अशा प्रकारे मी या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या किचन टिप्स सांगितलेल्या आहेत. रोजचा स्वयंपाक बनवताना या किचन टिप्स तुम्हाला नक्कीच मदत करतील. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.